हाय, हॅलो, नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या या छोट्याशा ब्लॉगमध्ये, यूट्यूब चॅनलमध्ये अगदी तुमचे मनापासून स्वागत करते. मी Sangita Patil. तर मित्रमैत्रिणींनो, मी तुम्हाला आज सांगणार आहे दिवाळीच्या महत्त्वाच्या किचन टिप्स. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. दिवाळीत स्वयंपाकघर कार्यक्षम ठेवण्यासाठी पदार्थाची पूर्वतयारी आधीच करा. त्यासाठी आवश्यक साहित्य आणि मसाले एका ठिकाणी ठेवा. गडबड कमी करण्यासाठी साठवणुकीच्या पद्धतीचा वापरा. स्वच्छतेसाठी ओल्या आणि सुक्या कचऱ्यासाठी वेगळे डबे ठेवा आणि स्वयंपाकघरातील वस्तूची मांडणी व्यवस्थित करा. पूर्वतयारीसाठी नियोजन. तर आवश्यक साहित्य जमवा. फराळ बनवण्यासाठी लागणारे सर्व साहित्य जसे की गूळ, मैदा, बेसन, तेल, तूप, ड्रायफ्रूट्स इत्यादी खरेदी करून एका ठिकाणी ठेवा. मसाले तयार ठेवा. तर दिवाळीच्या फराळासाठी लागणारे मसाले जसे की वेलची पूड, सुंठ पावडर इत्यादी वाटून तयार ठेवा. वेळेचे नियोजन करा. फराळाचे पदार्थ एकाच वेळी करण्याऐवजी काही पदार्थ आदल्या दिवशी बनवून ठेवा. स्वयंपाकघरात वस्तूची मांडणी, स्वच्छता आणि मांडणी. तर दिवाळीपूर्वी स्वयंपाकघर स्वच्छ करा. ओल्या आणि सुक्या कचऱ्यासाठी वेगवेगळे डबे वापरा. साठवणूक. फराळाचे पदार्थ हवाबंद डब्यात ठेवा, जेणेकरून ते ताजे राहतील आणि खराब होणार नाहीत. स्वयंपाकाची जागा मोकळी ठेवा. फराळाचे पदार्थ तयार करण्यासाठी स्वयंपाकघरातील जागा मोकळी ठेवा. अनावश्यक वस्तू बाजूला काढून ठेवा. स्वयंपाक करताना दक्षता. तेल गरम करा. फराळ तळताना तेलाचे तापमान योग्य असावे. कमी तापमानात तळल्यास पदार्थ तेलकट होऊ शकतात. फराळ एकाच वेळी करू नका. फराळ बनवताना पदार्थानुसार तेल आणि भांड्यामध्ये बदल करा. एकाच वेळी अनेक पदार्थ बनवल्यास तेलाचा खर्चही वाढतो आणि गडबड होते. स्वयंपाक करताना पदार्थाची चव तपासा, जेणेकरून काही चूक झाल्यास वेळेवर सुधारणा करता येईल. इतर महत्त्वाच्या गोष्टी. सजावट. दिवाळीत दिव्यांची आणि फुलांची सजावट करण्यासाठी स्वयंपाकघर स्वच्छ आणि व्यवस्थित ठेवा. इतर कामे. तर फराळ बनवण्याकरिता घराची साफसफाई, सजावट आणि खरेदीची कामे पूर्ण करण्यासाठी वेळेचे योग्य नियोजन करा.
तर मित्रमैत्रिणींनो, कसा वाटला तुम्हाला माझा व्हिडिओ? आवडला असेल तर नक्कीच लाईक, कॉमेंट्स आणि शेअर करा. आणि हो, नवीन असला तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या पेजला फॉलो करत राहा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ सर्वांना.